शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळचे बघा 7:30 8 वाजले होते आणि आम्ही निघालो होतो.
काय ह्यातला सांगू याला दाद्याला.
चला तर आता पसारा निम्मा अर्धा बाहेर घेतलेला आहे आणि कपाट ना खूप कपाटाचं ओझं आहे, त्यामुळे कपाटाचं ए बाई तिथं दाखवू कपाटाचं दार खोलायचं चाललंय का तर दार दोन्ही दार खोललेत बघा, इकडे एक ठेवलंय का तर जरा ओझं कमी होईल उचलायला आणि जास्त लोक पण नाही आहेत, ड्रायव्हर आणखीन आम्ही असे एवढं जणच आहे. तर अजून गाडी आलेली नाहीये. तर दोन्ही दरवाजे मी खोलून काढलेत बाजूला कपाटाचे. तर मेन कपाटाचं जास्त ओझं आहे, आता वरती रूम मध्ये जाते का नाही ह्याची सुद्धा शंका आहे ह्या कपाटाची, इतकं ओझं आहे.
जावं तरी तिच्या बघू. हा तर पिशवी घे.
तर आता बघा निम्मा अर्धा बाहेर पसारा काढलाय.
पिशवी करते का?
कपाट हे सगळं बाहेर आता काढले. तर आता सगळं साहित्य बाहेर घेतलंय आणि बघा खुर्चीवर बसले. बघा सगळं पसारा काढलाय.
मीनाक्का माझ्या डोक्यात वाटेल. नाही पाडत डोक्यात.
तर इथं कपाट बाहेर घ्यायचं चालू होतं आणि ज्यांची गाडी आम्ही केलेली होती ते दादा आणि सुजलनं भरपूर अशी मदत केली.
हा. काय झालं? अडकलं का?
सुजलनं आम्हाला ना सगळ्या वस्तू साहित्य उचलण्यात मदत केली. सुजल होता म्हणून थोडंसं म्हणजे जास्त हे झालं. आणखीन असं सगळं चाललं होतं भरायचं हे साहित्य.
ते ह्या बाजूला मॅडम साहित्य काय तर बसतो.
आणि कपाट आहे, हे कपाटाची दारं वगैरे खोलली होती अगोदरच यांनी. कपाट तेवढं बाहेर आणायचं राहिलं होतं, बाकी सगळं साहित्य बाहेर आणून ठेवलं होतं. आणि बघा अगोदर कपाट ठेवलं, नंतर मग दारांना ना ब्लँकेट जिथं तिथं होतं हांथरून वगैरे ते ब्लँकेट असे गुंडाळून काच खराब होऊ नये म्हणून मग परत दारं वरती ठेवली होती कपाटाची.
चल.
उचलून घ्या, सारून नाही जाणार. उचलून घ्या. नाही जाणार.
बस झालं.
मग मूर्ती जात ते तुकडे तुकडे.
नाही नाही, काढायचं आहे परत चोपडी.
तर बलवडी मार्गे आम्ही गेलो होतो. तर ह्यांच्या मित्रांचा ना टेबल एक दिवस झाले भरपूर ह्यांनी आणलेला होता, तर तो त्यांचा द्यायचा होता. तर गाडीतून तो पण आणायशी घेतला होता, का तर एकट्याला देणं जाणं होत नाही ना. मग त्यांना तो टेबल दिला आणि नंतर मग आम्ही सांगोल्याला चाललो होतो. आणि ही बघा बलवडी गावची आमची मानगंगा नदी, तर भरपूर असं पाणी आलेलं होतं नदीला. दे जाक्षू.
अगं अक्षा पकड घे जरा.
तर सकाळपासून ना अजिबात वेळच मिळाला नाही. तर गावी जो पसारा काय काय होता तो आणायला गेलो होतो आणि अक्षरशः 4 वाजले. सकाळी ना 8ला निघालो होतो घरातनं. ऐन वेळा गाडीवाला आला नाही, दुसरा गाडीवाला मग म्हणजे ते गाडीवाला म्हणजे ते डमडम असते ना, ज्याचं ठरवलं होतं ते नाहीच आला. आणि मग काय दुसरं मग अचानक बोलवायला लागलं, त्यामुळे ती पण बाहेर होता, त्यामुळं थांबायला लागलं आणि इतका वेळ गेला ना, 4 वाजून गेले आम्हाला घरी येऊन. अजून काहीच लावलेलं नाही आहे. तर भांडी फक्त तिकडची आणलेली मी सगळी तरी अजून राहिलेत भांडी, निम्म्यार्धी भांडी घासली मी. आणखीन ना बरंच सगळं नुकसान झालंय, सगळं खराब झालंय गळून पावसानं ना सगळं खराब, कपडे म्हणा, बरीच भांडी सुद्धा अक्षरशः गंजल्यासारखी. आणखीन कोंड्या वगैरे त्या पण सगळ्या गायब म्हणजे नाहीतच तिथं, सगळ्या फुटल्यात का काय, काही सगळं नुकसान झालं इतकं की बास. आणि आजचा दिवस पूर्ण असं ना आता तर इतकं हे व्हायला लागलंय, सगळं दुखायला लागलंय. पसारा तर सगळा पडलेला आहे बरं का. घासलेली अशी भांडी इथं ठेवली आहेत मी. कोंड्या सुद्धा घाण झालत्या म्हणून काय धुतलेल्या आहेत. बाहेर अजून भरपूर पसारा आहे. तर बाहेर पण एका साईडला सगळं पोतीत घालून ठेवलंय. काय आता काढणार नाही, आता कपॅसिटीच नाही आहे काय काढायची. त्यात आज रविवार असल्यामुळे भाजी आणायला गेलो होतो आणि इतका वेळ झाला भाजी आणायला जायला, काय भाजीपाला जास्त मिळाला नाही. वांगी, कांदा, बटाटे, टोमॅटो, मिरची हे आपलं थोडं नॉर्मल एवढंच घेऊन आलो. आता ही थोडा पसारा म्हणलं थोडा तरी आवरावा, अगदी याय जाय पुरतं तर इतकं सगळं वाटतच झालेलं आहे.